नमस्कार आणि सगळ्या काळजातल्या माये मोगाचा येऊकार आदिवासी महोत्सव घडवून आमचे सांगे आदिवासी स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब त्याचबरोबर चौरासम क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ तसेच आमचे कला आणि सांस्कृतिक संचालनालय हांच्या मार्फत हो एक व्हडलो महोत्सव आमच्या वाडे गावां भितर भरून येता सांगे भितर घडून येता आणि ह्या मतदारसंघान आयज आमचे लाडके एस टी समाजाचे एक कणखर असे नेतृत्व म्हणजे इष्ट श्री गोविंद बाब गावडे कला आणि सांस्कृती मंत्री तसेच आमचे क्रीडा मंत्री हांचे आम्ही हांगा मनकाळजातल्या स्वागत करतात तसेच त्यांच्याबरोबर आसात आमचे बाब वासुदेव उमेंग गावकर आमचे कॉर्पोरेशनचे चॅरमॅन एस टी कॉर्पोरेशनचे चेअरमॅन चे चे सुरेश बाब केपेकार तसेच जिल्हा पंचायत सदस्य आमचे उटा संघटनेचे अध्यक्ष भूमानेश विश्वास गावडे बाब सगुण वेळीप आमचे ह्या मतदारसंघातलेच आज आमचे डायरेक्टर आ, आ, आम कला आणि संस्कृती खात्याचे संचालक श्री सगुण गावडे तसेच आमचे मिलेंद्र वेळीप जे आमचे डेपटी कलेक्टर ह्या सांगे भागांभत असतात आणि आमच्या भीत आमचे शशिकांत बाब गावकर आदले सरपंच तसेच अटल डेव्हलपमेंट एजंसीचे चॅरमॅन सगळे सग्ड़े सरपंच सगळ्यांची नावं घेणार आमचे मधुबाब आमचे या गावचे फुडारी आणि धरणाच्या वेळार जेणे आपली सर्वस्व म्हणजे सगळी जमीन आठ लाख स्क्वेअर मिटर दिली वेळार सरपंच असले आणि धरण खातीर मोठे योगदान केलेले आसा सगळे सग्ड़े सरपंच सगळ्यांची इंडिव्हिजल नावं घेवपाक वतना सरान सांगले असा की लोक आतुरतेन आसात जी माची भरलेली सत्कार सत्कारमूर्ती हांगा उपस्थित असलेले सगळे म्हणजे एस टीचे बांधव सगळे समाजाचे हंगा आयले सगळे बांधव सगळे प्रेस मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया आणि सुहास देईकर जाणी हो असो आणि त्याचे सगळे कार्यकर्ते जे शंभर वयर जे युवकांनी ताका सपोर्ट दिला आणि एक भव्य दिव्य असे आदिवासी महोत्सवाचे आयोजन केले त्या सगळ्या म्हजो मानाचो मुजरो आणि सॅल्यूट भाव भहिणांो हो अत्यंत गरजेचो असा असं महोत्सव एका गावान एका भीतर यो जावप हे अत्यंत गरजेचे कारण समाजातल्या विविध स्तरांतल्या लोकांचे जे यशस्वी लोक आसात तांचो सत्कारही करप त्यांची याद करप जे यशस्वी लोक असतात तांकां आफोन हाडप ह्या समाजा भितर कितें उणीवो आसात तो पैस करपा खातीर तांची मदत आनी आणि आतापर्यंत आम्ही या समाजान कितें मिळलेले आसा त्यांची याद करप आयज आमकां ह्या खिणाचेर याद जाता आमचे दिलीप बाब आणि मंगेश हाणी आपल्या सर्वस्वातो त्याग केलो आपल्या देहाची आहुती दिली आणि तातुतल्यानच आय प्रबळ अशी शक्ती निर्माण झाली आम्ही पळतात की बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडाच्या त्या म्हणजे दिसता की सगळ्यात पहिली जे स्वर्गेस्थात तांक ताणी आपले श्रद्धा वाढत गेलो केसले ना, ना की ह्या समाजा आमदार ह्या सांग्यार भीतर येऊन जलो त्याच्यानंतर उपसभापती त्याच्यानंतर मंत्री जालो या समाजाचं पाठबळ मला सतत मेळ् आणि सदांच केना केन अर्ध्या अधिक वेळार म्हणजे नाव घेता असताना सुभाष वेळीपच म्हणून घेतात आणि महाही बरे दिसता की ह्या म्हाका इतके पाठबळ दिले ह्या समाजान एक उचेले स्थान दिले बरोबर रावपाची एक म्हाका जिद्द दिली त्या खातिरच हांव समजता की ह्या समाजातलंच हांव वड जाल्लो एक मनीस आसा म्हणूनच आज आम्ही पळयतात की ह्या समाजा खातीर कार्य करता असताना पहिलेच फावटी ज्या वेळार खंयच गोंयांत भितर पी एस आय किंवा मोठ्या आमचे भुरगे नसले पाच जण ह्या समाजाचेच आम्ही पी एस आय पर्यंत वरून पावले आणि त्याच्या नंतर आज त्यांची उदरगत बऱ्या प्रमाणात त्यांची सेवाही आमच्या हातून भीत जाता भाऊ बहिणांना पळतात आम्ही ट्रायबल रिसर्च सेंटर हे सांग्या भीत हाडलेले असा गे त्याची गणनाय जाता जे जे आमचे मागासलेले लोक असतात त्यांची जी सर्वे जाता तातूतल्या उपाय योजना तांना सर्वे जाऊन त्याच्या नंतर त्यांचं योजना जातल हाचीही तजवीज आम्ही केलेली असा भाव एका वडले आमचे हँडीक्राफ्ट कुणबी विलेज म्हणून साकारता या आणि तीन चार महिन्या भितर हे काम पुरण जातले आणि वेळार आदिवासी भागां तांच्या त्यांच्या भितर कला आसा त्यांच्या हातात भितर एक कलाकृती असा या कलाकृतीतल्या निर्माण जलले वस्तूचे एक्झिबिशन जावप त्याचे सेल जावप आणि तां वर्कशॉप करप करत ट्रेनिंग करप आणि त्यांना स्किल करप अपस्किलिंग करप रिस्किलिंग करप आणि तांगा, कर कर तांगा सगळ्यांक उदरगत खातीर तांचे जे केले कार्य असा तिच्या एक्झिबिशन आणि सेल करप आणि तांगा मान दिवप हाचे खातीर एक वडली कुणबी विलेज आज आमच्या सांगे भितर साकारता भाऊ भहिणांनो ह्या आमच्या येवपी एक वेगळे पर्यटन एक ट्रायबल पर्यटन एक हिंडलँड टूर टुरिझम एक, एक, एक कितलेशोच योजना हंगा की आमच्या ह्या लोकांक एक न्याय जाय मिळपी पहिल्याच फावटी पळतात की एकोणीशे ब्याऐंशीक एकोणीशे चौद्याऐंशी म्हणजे एकोणीशे पंच्याहत्तरातल्या साळावलीच्या धरणचा प्रकल्प उभारपाल ज्या ज्या लोकांच्या जमनी गेलो घर आम आम गेली आमचे संसार गेले आमचे देव देवस्थाना गेली परत एक फावटी पुनर्स्थापित आम्ही येत केले हा आयल्या नंतर पहिलेच फावटी महालक्ष्मीचे देऊळ हे सरकारी खर्चान झाले आज आमका सोमेश्वराचे देऊळ हेही सरकारी खर्चान करपा खातीर आमका जमीन दहा हजार स्क्वेअर मिटर जमीन अलॉटमेंट झाली आम्ही पण की इतके प्रदीर्घ काळ जे पस्तीस वर्षांचा वनवास आशिल्लो ह्या लोकांक जे प्लॉट दिले त्यांना मालकी हक्क मेळ ना हे आज पहिले फावटी गेले थोडेच दिवस पहिली आदरणीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांगा आयले आणि साधारण ते पाचशे पंचावन्न मालकी हक्क सनदी सुपूर्द केलो आणि आयचान ते मालक झाले ही किमया या झाले असा या सरकारान भीतर गोविंद गावडे सारखे एक निस्वार्थी आणि कणकर नेतृत्व हे वारंवार आपल्या समाजाच्या विषयी जो गरज असतात तो मुख्यमंत्र्यांमधी आणि या सरकारामध्ये मान आणि दिवसात वावरतात म्हणूनच आज बरे दिसता की ह्या अशा वेळ ज्या वेळ एका वेळात नॅशनल्स चलतलेले असा आणि प्रोत्साहन दिवसात ते काल वतात आणि आज हा येतात परत एखाद्या ये वेळ ते परत उत्तराखंडात वतले त्या प्राईज डिस्ट्रीब्युशनात मनोबल वाढयतले ही जी आपली म्हणजे आपली जबाबदारी असा की ह्या मतदारसंघात भीत पळव एक वेगळी दृष्टी असा ही हा दिवप आणि ह्या भर प्रेरीत खातीर त्यांचं खूप खूप योगदान असा आम्ही पळतात की कल्ला काजू गट्टो फक्त देडशे एकशे चाळीस मतांच्या ह्या मतदारसंघात ह्या वाड्याचे एका बुथाचे सरकारन चौदा कोटी मोडले आणि चौदा कोटी दिसतना माननीय मुख्यमंत्री स्वतः उपस्थित रावले आणि त्यांनी फॉरेस्टाच्या अधिकाऱ्याक शिटकावणी दिली आणि ताणे सांगले तुम्ही मधी आड येवपाची हो गरज ना यो जमनी असा त्यो आमच्या आदिवासी बावातल्यो आणि या आदिवासी बावाक न्याय दिवपा खातिर आपण खंचाय स्तराचेर वतलो आम्ही पळतात की साळजिणी भाग ज्या जा जाग्यावर चलत वचपाक पसून वाट नाशिल्ली जा जा त्या जाग्यावर आज रस्तो ज्ञालो असा परत करपाची गरज असा आम्ही मानगाळ हो गाव पळतले ज्या मानगाळ गावां भितर फक्त दोनशे मतां आसात त्या मानगाळ गावांत फॉरेस्टाच्यो सगळे हे असताना हांवें धा वर्सां पयलीं थी रस्ते कदकले आम्ही खुबशे अशे भाग असले ज्या जाग्यार इलेक्ट्रिसिटी नाशिल्ली उदक नाशि थीम रस्ते ह्यो मूलभूत गरजो फॉरेस्टाच्या आड वचनही आम्ही परत एक फावटी त्यांना सुपूर्द केल्ली असा म्हणूनच म्हाका ह्या समाजाबरोबर करता असताना ह्या समाजाचे भगे म्हजेर विश्वास दवरतात आणि ही जी त्यांचेही नेतृत्व बांदून घेतात आम्ही आयज पळतले की कितलेशेच जाणांचो सन्मान हांगा जो सन्मान जावपाचो उचित असा फक्त आपल्या एस टी समाजाचेच तर सांग्या वेळानं जे प्रबळ असे नेतृत्व मुखार सरलेले असतात जे सरकारी भीतर जाणी अशी बरी ऊर्जावान अशी कामगिरी केल्ली असा त्यांच्या खानाचे शाल घालून ते मागीर एस सी असुणी एस टी असी ओ बी सी असुणी किंवा जनरल असुंदी त्यांचा सगळ्यात सन्मान या एस टी समाजाच्या ह्या भीतर केला असा हे त्याचे वैशिष्ट्य असा फक्त स्वतःच्याच समा, समाजाचे म्हणजे मुखार खातीर न्हय आपला समाज मुखार व्हरता असताना या समाजाच्या फाटीचेर हात दवरपी मदत करपी सगळ्या लोकांची याद आज ते करतात परत एक फावटी सुहास देईकर म्हज्या ऑफिसान भितर काम करता अत्यंत बरें काम करता आणि हांव ज्या ज्या वेळेला खंच योजना असा ताजेर सोडत आणि त्याच्या एक फावटी सोडल्यानंतर ती कामगिरी यशस्वी करपा खातिर परत त्याची विचारपूस करपाची गरज नसता हाची माझा खात्री असा म्हणून ताचो प्रत्यय आज प्रचंड असो एक भव्य दिव्य पहिल्याच फाव आयोजन केल्या ह्या आदिवासी महोत्सवाक एक सफलता त्यांना प्राप्त झालेली असा आज मला व महोत्सव रात दीस चलतलोय दोन दिसाच्या या महोत्सवा बाब सगुण वेळी आणि आमचे क्रीडा मंत्री गोविंदबाब गावडे आणि खूप मदत केली असा मला पूर्ण खात्री असा येणाऱ्या काळात भीत गोविंदबाब आणि त्यांचे खाते असा ते पूर्णपणे पूर्ण क्षमतेच्या अनुसार आमच्या बरोबर राहतले कारण आतापर्यंत त्यांच्याकडे आशिल्ल्या सगळ्या खात्यातल्या ह्या भागाखात ज्य मागणं आम्ही त्यो त्यो परिपूर्ण खातीर, खातीर ताणे कार्य पावला उचललेले असतात आमक ते एक्क्याहत्तर कोटीचा इस्टिमेट केले रवींद्र भवन ज्या रवींद्र भवन एक आगळे वेगळे असतले ज्या जाग्यार वर्कशॉप खातीर ट्रेनिंग सेंटर असतली ज्या आमकां रिसोर्स पर्सन ज्या जाग्यार भुरग्यांक वेगळ्या पद्धतीचे संगीत शिक्षण खातीर कार्यशाळा आसतल्यो अशा प्रकारचे एक भव्य दिव्य असे कला रवींद्र भवन ते देतले हे रवींद्र भवन हांव मंत्र्याक सांगपाक सोदतां या रवींद्र भवनाच्या भोंवतणी आज साधारण ते दोनशे तीनशे लावण्याची एकॉमोडेशनची व्यवस्था आम्ही केली असा एक टुरिजमच्या दृष्टीकोनातल्या एक वेलनेस सेंटर हा येतात ज्या वेलनस सेंटरा भीत पन्नास कॉटेजीस असतो कॉटेजीस वगैरे सगळे म्हणून हे कला हे क कलेचे जे साधन असा जे आमचे रवींद्र भवन आम खूप उपयोगात येत कारण खसा आणि तीन वर्षांनी साधारण ते तीनशे चारशे एकोमोडेशन साळवेलीच्या धरणाच्या काठार आसतले आणि तांकां सांचे एंटरटेनमेंट व आमचं हे रवींद्र भवन म्हणून खर्च आसतना हात मखूड घेनाकात एक भव्य दिव्य रवींद्र भवन हांगा जावपाक जाय व या आदिवासी लोकांचं एक मागणी असा कारण ताका तेकूनच रवींद्र भवनाक तेकूनच आमची हँडीक्राफ्ट कुणबी विलेज मोठ्या प्रमाणात साकारता थिं आमचे सगळे लोक जे आसात एकोमोडेशनूय ही आसा। सादारण ते दोनशे एकोमोडेशन थी आसा, जे कलाकार थी येतात तांकां ही माची मेळपाक वेगळे वेगळे प्रश्न आम्ही त्यांच्या मुखार मांडलेले असतात हो जो ग्राउंड आसा, तुमच्या खात्यानं साधारण ते तीन कोटी रुपया मोडून दिल्ले असतात ह्याच्या खातिरी आम्ही तुमच्या मना काळजातल्या खूप खूप अभिनंदन करतात कारण साधारण ते पर्सेंट आमचे जे एस टी भाव हा असतात तंका हाचो फायदो जातलो एक वेगळे तर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सा सारखी दिसपी हो ग्राउंड आम्हाला आज परत एक फावटी एस टी भावांच्या उदरगती खातो कला क्षेत्र असं शिक्षण क्षेत्र असं सांस्कृतिक क्षेत्र असं इतर क्षेत्र असं इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्या खात्यातल्या भरपूर प्रमाणात मेडा मागी आ, आ, ते आरडीए असले ती कला संचालनालय असले किंवा ते स्पोर्ट्स असतले ह्या सगळ्या डिपार्टमेंटातल्या बाब गावडेन आमकां पूर्ण असे आमच्या फाटल्यान ते रावलेले असतात आणि संपूर्णरित्या आपला सांग जाल्ल्या भाषे तांणी ह्या मतदार संघाची कुयदाद आसा असा या खातर गोविंद गोविंदबाबचे हांव परत एक फावटी अभिनंदन करता अभिनंदन करता या भव्य दिव्य आदिवासी महोत्सवाचें आयोजन करपी म्हणजे तरणाटे भुरगे आसात त्या त्या सगळ्यांचे अभिनंदन करता आज सकाळच्या जो महिला आपली पारंपारिक वेशभूषेन भीतर आमच्या स्वागता खातीर जाणी इतले कष्ट घेतले त्या सगळ्या महिला भगिनचे हा खूप खूप अभिनंदन करता हांगा आपली कला दाखव आयल् महिलांचा जनसमुदाय आणि तरण्याचा भरटो भरणं आशिल्लो व मंडप असा तुमच्या सगळ्यांच्या मनकाजातल्या खूप खूप देव बरे करू म्हणटा जय हिंद भारत माता की जय देव बरे करू सर बरेचशे आमकां मार्गदर्शन